आजी आमच्या पप्पांची थोरली चुलती गेली. मला वाटतं आता हिचं वय वर्ष अठ्ठ्याण्णव शंभरच्या आसपास आहे. आमची तिसरी पिढी. हिनं परतुंडापर्यंत पोरं बघितली आहेत. परतुंड, दत्तुंड म्हणतात ते, नातवंड, परतुंड सगळे झाले आहेत.
दत्तून दत्तून दत्तून.
हिला दहा मुलं, आज देखील हिची दहाच्या दहा मुलं व्यवस्थित आहेत. हे जे आजच्या रासायनिक खतांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे माणसांची हाडं वगैरे ठिसूळ झालेले आहेत, पण आमच्या आजी आज देखील कठीण आहे, अशी दणकट आहे. आता ती आम्ही आलेलो असं चालत तर ती लाकडं गोळा करायला आली. म्हणजे पूर्वीच्या जमान्यातली माणसं जी आहेत ती कशी कठीण दणकट आहेत बघा. तिच्या आत्ता मुलींच्या फॅशन एक आली आहे, टॅटू काढायचा हातावरती, हातावरती टॅटू काढायचा. तिच्या सुद्धा हातावर बघा टॅटू होता त्यावेळी, नागिन आहे काय. आणि आजकालच्या मुली कुठं कुठं टॅटू काढतात तुम्हाला माहीत आहे. ही टॅटूची पद्धत त्यावेळी होती, एकोणीसशे पस्तीसच्या काळात साधारणतः हिनं ती टॅटू काढला. हिच्या कपाळावर पण बघा आहे का टॅटू. हां, तर मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच की आपली जुनी पिढी आपण जपली पाहिजे.